स्वागत आहे तुमचं Yash Aradhye YouTube चॅनलमध्ये. ज्या क्षणापासून तुमचे सीईटीचे रिझल्ट आले, तुम्हाला कित्येक कॉलेजमधून कॉल येत असतील की आमचं हे हे फलाना कॉलेज आहे, आमचं हे हे कॉलेज आहे आणि या कॉलेजमध्ये तुम्हाला कॉम्प्युटर सायन्स मिळतंय, हे हे कॉलेज आहे आणि त्या कॉलेजचं नाव कित्येक फेमस असेल आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की या कॉलेजचं तर हाय कट ऑफ असतोय, आपल्याला कॉम्प्युटर सायन्स कसे देत आहेत. कित्येक कॉलेजेस आहेत की ऍडमिशन तुम्हाला कॉम्प्युटर सायन्स देत आहेत, प्लस त्याच्यासोबत मी आता कॉलेजचं नाव नाही घेत, त्यासोबत तुम्हाला ते लॅपटॉप सुद्धा देत आहेत. असे कित्येक वेगवेगळ्या कॉलेजेस आहेत, कित्येक वेगवेगळ्या स्कीम्स आहेत आणि कित्येक वेगवेगळे प्रकार आहेत. पण आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे की आपल्यासाठी योग्य काय आहे, चार वर्षानंतर काय योग्य असणार आहे आणि नेमका हा प्रकार काय आहे नीट समजून घ्या, जेणेकरून तुमचं ऍडमिशन हे चुकणार नाही. मी प्रत्येक पालकाला, प्रत्येक स्टुडंटला नक्की रिक्वेस्ट करणार आहे की या व्हिडिओमध्ये मी पूर्ण बेसिक पासून समजावून सांगणार आहे. त्यामुळे मे बी काही गोष्टी याच्यातल्या तुम्हाला माहिती असल्यासारख्या वाटतील, पण पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला भरपूर गोष्टी यातून समजतील आणि तुम्ही तुमचं ऍडमिशन चुकीच्या पद्धतीने करणार नाहीयेत. I hope तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण इंजिनिअरिंग ऍडमिशनमध्ये तुम्हाला सगळ्यात माहितीपूर्ण चॅनल हे नक्की तुम्हाला आपल्या मराठी भाषेमध्ये असणार आहेच. एक छोटीशी अनाउन्समेंट आहे की आपल्या या वीकेंडसाठी, येणाऱ्या सॅटर्डे संडेसाठी अपॉइंटमेंट्स ओपन आहेत आपल्या पुण्याच्या बाणेरच्या ऑफिससाठी. सो ज्यांना आपल्या ऑफिसमध्ये इन्व्हिटेशन म्हणजे ज्यांना यायचं आहे, ज्यांना आपले स्लॉट बुक करायचे आहेत, त्यांनी काय करू शकतात की या नंबरवर कॉल करा आणि सांगा की आम्हाला या या दिवशी सॅटर्डे किंवा संडे आम्हाला ऑफिसवर यायचंय, तुम्हाला ऑफिसवरून कनेक्ट केला जाईल, तुम्हाला टायमिंग्स वगैरे दिले जातील. काय होतं, मुलं फ्रायडेला कॉल करतात आणि म्हणतात की मला सॅटर्डेला यायचं, मग काय होतं ऑलरेडी शेड्यूल फुल झालेला असतो. सो या वीकेंडचे अजून स्लॉट्स ओपन आहेत, तुम्ही कनेक्ट करा, तुम्ही अपॉइंटमेंट बुक करा. बाणेर पुणे येथे आपलं ऑफिस आहे, तिथे आम्ही पूर्णपणे तुम्हाला गाईडलाईन करणार आहेतच. तर आता थोडंसं समजून घ्या, तुम्हाला कॉल आलेत की नाही रे की मी या या कॉलेजमधून बोलतो, मी तुम्हाला कॉम्प्युटर सायन्स देतो, मे बी तुम्हाला कमी पर्सेंटेज असेल. फॉर एक्झाम्पल तुम्ही एखाद्या मोठ्या कॉलेजचं नाव ऐकलं असेल, मी कोणत्याही कॉलेजचं ते नाव घेणार नाहीये, मी शक्यतो कॉलेज नाव घेण्याचं टाळतोय कारण पुणे खूप त्रास होतो. पण बेसिकली लक्षात घ्या की जेव्हा आपण एखादं कॉलेज म्हणतो त्याचा एक कॉल येतो त्यांच्याकडून, आमचं हे हे युनिव्हर्सिटी आहे, आमचं हे हे आहे आणि तुम्हाला इथे कॉम्प्युटर सायन्स आम्ही देऊन टाकू. ते डोनेशन मागत नाहीत, काही मागत नाहीत, फुल फीस भरा आम्ही देऊन टाकू, आम्ही प्लेसमेंट देऊ, हे देऊ, ते देऊ, भरपूर प्रॉमिसेस तुम्हाला केले जातात. आणि आपल्यालाही वाटतं की बरोबर आहे, आपल्याला कमी पर्सेंटेज आहे, तिथेही काय असं मार्क्स नाहीत, मग आपण तिथे जाण्याचा प्रयत्न करतो, बघून येतो, सगळ्या बिल्डिंग्स असतात, सगळं असतं आणि सगळं खरं खरं वाटायला लागतं. सो ही गोष्ट नीट समजून घ्या की हा प्रकार काय आहे. गेल्या तीन ते चार वर्षापासून नवीन एक युनिव्हर्सिटी हा प्रकार आलेला आहे. आधी काय असायचं, कॉलेजेस असायची, ती कॉलेजेस कॅपराऊंड थ्रूच भेटायची, ठीक आहे, आणि कॅपराऊंड थ्रूच तिथे ऍडमिशन घ्यावं लागायचं. फक्त एम I T हा एक ब्रँड होता की जो कॅपराऊंड वगळता आणि भारती विद्यापीठ हे दोनच कॉलेज होते, एक म्हणूया अजून एखादं कोणतं तरी असेल, एक दोन तीनच कॉलेज होते जे की विदाऊट कॅपराऊंड ऍडमिशन द्यायचे. ओके, मग ते विदाऊट कॅपराऊंड थ्रू द्यायचे, त्यामुळे त्यांच्याकडे मेरिट नसायचा, पैसे ज्यांनी भरले त्यांना ऍडमिशन मिळायचं.
आता काय झालं, या तीन वर्षापासून गव्हर्नमेंटने नवीन युनिव्हर्सिटीजला अप्रुव्हल दिलेलं आहे. सो प्रत्येक कॉलेजने आपली युनिव्हर्सिटी काढली. जेवढे तुम्हाला पुण्यातले, मुंबईतले टॉप कॉलेज माहिती असेल, नागपूरचं पण रामदेव बाबा तुम्हाला माहित असेल, प्रत्येकाने आपापली आता युनिव्हर्सिटी उभी केलेली आहे. मग जेव्हा ही युनिव्हर्सिटी बनत असते, यांना सगळेच्या सगळे अधिकार मिळतात ऍडमिशन घेण्याचे पण आणि सगळेच्या सगळे शिक्षणाचे पण. पण ह्या युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन घेताना काही गोष्टी तुम्ही कन्सिडर केल्या पाहिजेत, कोणी या युनिव्हर्सिटीमध्ये गेलं पाहिजे, सगळं थोडंसं आपण व्यवस्थित डिस्कस करूया. सगळ्यात पहिले समजून घ्या, इंजिनिअरिंगमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर दोन गोष्टी तुम्हाला, दोन्ही गोष्टीपैकी एक गोष्ट लागते. एक तर तुमच्याकडे मेरिट हवं. ओके, जर तुमच्याकडे चांगले पर्सेंट आहेत तर तुम्हाला नक्कीच एखाद्या चांगल्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळून जातं. कमी पर्सेंट असेल तरी मिळणार आहे, पण कॉम्प्युटर सायन्स जे आहे ते मिळणं थोडंसं कठीण होणार आहे. त्यावर पण मी स्ट्रॅटेजी पूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. पण ऍडमिशन घेण्यासाठी दोन प्रकार असतात. एक तर तुमच्याकडे मेरिट हवं, चांगले मार्क्स आहेत, चांगलं पर्सेंट आलंय, नाईन्टी प्लस पर्सेंट आहे, तुम्हाला computer science, I T A मिळणारच आहे, बरोबर आहे. पण समजा तुमच्याकडे मेरिट नाहीये आणि मग तुमच्याकडे तुम्हाला असायला पाहिजेत पैसे. मग जर पैसे असतील तर तुम्हाला याच कॉलेजमध्ये जिथे मेरिटने ऍडमिशन मिळतं तिथे तुम्हाला कॉम्प्युटर सायन्स मिळू शकतं, डोनेशन भरू शकता आणि वेगवेगळे तिकडे ऑप्शन्स आहेत. सो आपण एक एक ऑप्शन नीट समजून घेऊया, कोणते कॉलेजेस आहेत, कोणते फसवतायत, कोणते काय करतात, हे सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. सगळ्यात पहिले नीट समजून घ्या की मेरिट काय प्रकार आहे. मेरिट म्हणजे काय, तुमचे सीईटीचं पर्सेंटाईल. एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये आहात आणि तुम्हाला नाईन्टी प्लस पर्सेंटाईल आहे, open, E W S, S E B C किंवा मग ज्या कॅटेगरी आहेत बेसिक बेसिक आपण म्हणूया की ज्यांना जास्त काही रिझर्वेशन नसतं, E W S, open, S E B C, तर या मुलांनी काय केलं पाहिजे, यांना C S I T I मिळणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. त्यामुळे त्यांना या मनी या सेक्शनकडे तशी जाण्याची काही गरज नाही. तुम्ही एस सी एस टी कॅटेगरीमध्ये असाल, तुम्हाला एटी प्लस जरी असतील किंवा लेडीज असेल तर शंभर टक्के तुम्हाला सुद्धा C S I T I, E N T C मिळू शकते एखाद्या चांगल्या कॉलेजमध्ये. मग तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही. त्याच्या खाली असेल तर काय करावं लागतं, आपल्याला ई एन टी सी घ्यावं लागतं किंवा इलेक्ट्रिकल घ्यावं लागतं किंवा मेकॅनिकल घ्यावं लागतं. म्हणजेच काय, तुम्ही जर मेरिटमध्ये असाल आणि तुम्हाला गुड मिळत आहेत पर्सेंटेज, म्हणजे नाईन्टी प्लस समजून घ्या ओपन कॅटेगरी आणि कॅटेगरीमध्ये असाल S C S T category असेल आणि एटी प्लस जरी असेल तरी तुम्हाला चांगलं कॉलेज मिळतं, तुम्हाला घाबरण्याची गरज नाहीये. लो कॉलेज आहेत, लो मार्क्स आहेत, म्हणजे म्हणजे सेव्हन्टी फाय सिक्स्टी असे मार्क्स असतील तर तुम्ही त्या केसमध्ये काय केलं पाहिजे, इलेक्ट्रिकल घेतलं पाहिजे, मेकॅनिकल घेतलं पाहिजे किंवा ई एन टी सी चांगल्या कॉलेजमध्ये घेतलं पाहिजे. उगीच कोणत्या तरी खराब कॉलेजमध्ये जाऊन कॉम्प्युटर सायन्स, लक्षात घ्या कॉम्प्युटर सायन्सची मुलं कमी होणार नाहीयेत, ही युनिव्हर्सिटीज नवीन बनतायत, हे दोन दोन हजार मुलं कॉम्प्युटर सायन्सची बनवत आहेत, त्यामुळे काय कॉम्प्युटर सायन्सची कमी पडणार नाहीये, चांगल्या कॉलेजची कमी पडणार आहे, चांगल्या प्लेसमेंटची कमी पडणार आहे. त्यामुळे तुम्ही अशा कॉलेजमध्ये गेलं पाहिजे की जिथे तुम्हाला प्लेसमेंट मिळतात. तेव्हा माझ्याकडे जे एनरोल्ड मुलं असतात, मी स्ट्रॅटेजी काय डोक्यात ठेवतो, चांगले मार्क्स असतील, चांगले जर मिळत असेल तर नक्की सी एस I T आणि इच्छा असेल तर नक्की C S I T I N T C भेटवून द्यायचं. पण नसेल मिळत तर उगीच कोणत्या तरी खराब कॉलेजमध्ये मी अजिबात कोणाला टाकत नाही, खराब पुण्याच्या कॉलेजला अजिबात नाही, त्याच्यापेक्षा चांगल्या कॉलेजमध्ये जा, तिथे इलेक्ट्रिकल करा, मेकॅनिकल करा, डिपेंडिंग ऑन सिच्युएशन मी डिसाईड करतो. मग तुम्हाला लो पर्सेंटाईल आहे, सेव्हन्टी फाय आहे, सिक्स्टी आहे, तर तुम्ही काय प्रयत्न केला पाहिजे की ई एन टी सी घ्या, इलेक्ट्रिकल घ्या, बरोबर आहे.
पण तुम्हाला फिफ्टी अँड बिलो पर्सेंटाईल असेल तर मग इथे प्रॉब्लेम काय होतो की आपल्याला सीएसही मिळत नाही, चांगलं कॉलेजही मिळत नाही आणि टेक ब्रांचही मिळत नाही. मग आपल्याला मेकॅनिकल किंवा इलेक्ट्रिकल इच्छा असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण जर इच्छा नसेल तर एखाद्या साध्या कॉलेजमध्ये इलेक्ट्रिकल मेकॅनिकल आपल्याला घ्यावं लागतं. मग हे झालं तुमचं मेरिटने काय एक अलाइनमेंट असली पाहिजे, म्हणजे बेसिक आयडिया देतोय तुम्हाला. आपल्याला याच्यात खूप डिस्कशन करायचं की कोणतं कॉलेज निवडायचं, काय करायचं, हे येणाऱ्या काळामध्ये व्हिडिओ सांगत जाणार आहे. मग हे झालं तुमचं मेरिटचं. आता मेरिट नाही बाबा मला पैशाने जायचं, ठीक आहे. आता मी म्हणेन ज्यांना चांगलं पर्सेंटेज आहे ते इकडे जायचं, काही प्रॉब्लेम नाही, ते जाऊही नाही त्यांनी. पण ज्यांना नाहीये, लो आहे किंवा व्हेरी लो आहे, पण आम्हाला कॉम्प्युटर सायन्सच पाहिजे. तुम्हालाही खूप कॉलेज असतील की आम्ही याच्यातून बोलतोय, आम्ही त्याच्यातून बोलतोय, आम्ही तुम्हाला कॉम्प्युटर सायन्स देऊ. तर नीट समजून घ्या, याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. काय दोन प्रकार आहेत? एक डोनेशन कॉलेजेस. डोनेशन कॉलेजेस म्हणजे कोणती माहिती का? जिथे हे गुड मुलं जाणार आहेत, ओके, जिथे हे चांगल्या पर्सेंटाईलची मुलं जाणार आहेत, जे कॅप राऊंड थ्रू जाणार आहेत, तेही डोनेशनची कॉलेजेस आहेत, ठीक आहे. तिथे काय केलं जातं, तुम्हाला काही सर्टेन अमाऊंट ऑफ डोनेशन मागितलं जातं आणि त्या डोनेशन प्रमाणे त्याच्यानंतर त्या कॉलेजची पूर्ण फीस भरावी लागते. जेव्हा आपण मेरिट थ्रू जातो तुम्हाला स्कॉलरशिप्स मिळतात, जेव्हा आपण डोनेशन थ्रू जातो तेव्हा आपल्याला काही स्कॉलरशिप मिळत नाही, काही मिळत नाही. पण मात्र आपल्याला ते मनासारखं कॉलेज, पण कोणतं वालं कॉलेज लक्षात घे जिथेही मेरिटची मुलं जात आहेत, ठीक आहे. कॉलेजचे दोन प्रकार आता झालेले आहेत, नीट समजून घ्या. एक जे कॅप राऊंड थ्रू असतं, तसंच सिमिलर कॉलेज त्याच्याच बाजूला त्याच्याच बिल्डिंगमध्ये असतं आणि त्याचं नाव युनिव्हर्सिटी असतं, ठीक आहे. फॉर एक्झाम्पल माझं कॉलेज आहे ते यश कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, एक जे कॅप राऊंड थ्रू मिळतं, जे मेरिटची मुलं तिथे जातात. आणि दुसरं मी एक यश युनिव्हर्सिटी बनवेन, ठीक आहे, आणि त्या युनिव्हर्सिटीमध्ये मात्र मी सगळ्यांना ऍडमिशन देणार आहे, ओके. सो जे डोनेशन कॉलेजेस आहेत, जे डोनेशन घेतात किंवा जे मोस्ट ऑफ the colleges आहेत, जसे की नामांकित कॉलेजेस आहेत जे डोनेशन घेतात, पण डोनेशन घेऊन तुम्हाला या मेरिटवाल्या मुलांसोबत बसायची संधी मिळते किंवा या मेरिटमध्ये ज्या कॉलेजचा कट ऑफ नाईन्टी असतो, नाईन्टी फाय असतो, नाईन्टी थ्री किंवा जे काही कॅप राऊंड थ्रू कॉलेजेस आहेत तिथे मात्र तुम्हाला डोनेशन लागतं. आता चांगल्या कॉलेजमध्ये लागतं, साध्या कॉलेजमध्ये लागत नाही. सो हे डिपेंडिंग ऑन सिच्युएशन गोष्टी बदलतात. आता त्याच्यामध्ये जसं मी सांगितलं, माझंच एक कॉलेज असेल यश कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, त्या कॉलेजमध्ये मी कॅप राऊंड थ्रू मुलं घेईल, ठीक आहे. कॅप राऊंड थ्रू घेईल म्हणजे आता हे जे CAP round one two three four होणार आहे त्याच्यामधून मुलं घेईल मी, कॉम्प्युटर सायन्स त्याच्यामधून देईल, ज्या काही मुलांना मेरिटने बसेल मी त्यांना ऍडमिशन देणार. आता माझ्याच बाजूच्या बिल्डिंगमध्ये किंवा त्याच नावाने मी एक युनिव्हर्सिटी चालू करणार, ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये मात्र मी प्रत्येकाला ऍडमिशन देणार आहे, ठीक आहे. आजची सिच्युएशन अशी आहे की मोस्ट ऑफ the universities प्रत्येकाला ऍडमिशन देतात, थोडंही कमी पर्सेंटाईल असेल तरी चालतं आणि कॉम्प्युटर सायन्सच देतात. आजकाल बघितलं तुम्ही या युनिव्हर्सिटीमध्ये मेकॅनिकल वगैरे मी काही ठेवणारच नाही, मी फक्त कॉम्प्युटर सायन्स ठेवणार आणि तिथे मात्र मी ऍडमिशन देणार. सो याला काय म्हणूया आपण? Private university, okay. याला काय म्हणूया? Private university. Yash college of engineering जे की कॅप राऊंड थ्रू भरतं, ज्याच्यामध्ये चांगलं मेरिट असतं, तिथे जर तुम्हाला घ्यायचं तुम्हाला डोनेशन भरावं लागेल, ठीक आहे. आणि समजा तुम्हाला तसं डोनेशन नाही भरायचंय, पण एक मी माझी स्वतःची प्रायव्हेट युनिव्हर्सिटी उभी केली, नाव माझंच आहे, ब्रँड माझाच आहे, पण मी बाजूला एक बिल्डिंग उभी केली आणि मग त्याच्यामध्ये ऍडमिशन घेताना त्याला आपण म्हणतो प्रायव्हेट युनिव्हर्सिटी. आता हे तुम्ही खूप ठिकाणी ऐकलं असेल. मग कित्येक प्रायव्हेट युनिव्हर्सिटीच्या कित्येक वेगवेगळ्या ऑफर सुद्धा आहेत. एक युनिव्हर्सिटी तुम्ही ऐकलं असेल, ते लॅपटॉप देत आहेत मुलांना. मग का लॅपटॉप देत आहेत? असं काय प्रॉब्लेम आहे त्यांना की त्यांचं एकीकडे कॉलेज बघावं त्याचा नाईन्टी कट ऑफ आहे, ठीक आहे, तिथे ऍडमिशनची मारामारी आणि ही नवीन युनिव्हर्सिटी म्हणली की त्यांना लॅपटॉपच द्यावा लागतोय. कारण नीट गोष्ट समजून घ्या, कॉलेज हे जुनं जेवढं तेवढं सोनं, लक्षात ठेवा. बेसिक रूल कधीही क्रायटेरिया डोक्यात ठेवा, जेवढं जुनं कॉलेज तेवढं चांगलं. का? कारण त्यांचे तेवढे एमओयूज असतात, तिथला प्लेसमेंट ऑफिसर तेवढा एक्सपिरियन्स असतो, तेवढ्या कंपनीचं तिथे येणं जाणं असतं, तिथे तेवढ्या कंपनीचं टायअप असतं. आता ही जी युनिव्हर्सिटीज आहेत ह्या एक ते दोन किंवा या मागच्या दोन वर्षामध्ये सगळ्या बनलेल्या युनिव्हर्सिटीज आहेत, यांच्याकडे एकाकडेही प्लेसमेंट स्टॅटिस्टिक्स नाही आहेत, कोणाकडेही प्लेसमेंट स्टॅटिस्टिक्स नाही आहेत, कारण यांनी बनल्यातच ह्या दोन ते तीन वर्षामध्ये, बरोबर आहे. त्यामुळे कोणीही प्लेसमेंटची गॅरंटी तुम्हाला देऊ शकत नाही. फॉर एक्झाम्पल, जेव्हा आपण हे गुड कॉलेजेसमध्ये जातो किंवा डोनेशन कॉलेजेसमध्ये जातो, एक गोष्ट असते की यांचा एक दहा वर्षाचा रेकॉर्ड आहे, पंधरा वर्षाचा रेकॉर्ड आहे, ऍटलिस्ट त्यांचा एक पन्नास कंपनीसोबत टायअप आहे, बरोबर आहे, आणि मग तुम्हाला तिथे ऍडमिशन मिळतं. मग ते ऍडमिशन तुम्ही मेरिटने घ्या किंवा मग डोनेशनने घ्या. कमी मार्क्सची मुलं काय करू शकतात की या कॉलेजेसमध्ये जाण्यासाठी थोडीशी ब्रांच कॉम्प्रोमाइज करू शकतात. सो वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, समजून घ्या. मग हे जेव्हा प्रायव्हेट युनिव्हर्सिटीबद्दल आपण बोलतो, आता खूप प्रायव्हेट युनिव्हर्सिटी, मी एक दोन कोणाचं नाव वगैरे घेणार नाही, पण खूप प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज आहेत आणि मग प्रत्येक प्रायव्हेट युनिव्हर्सिटीच्या वेगवेगळ्या फीस आहेत आणि इथे तुम्हाला काहीही स्कॉलरशिप मिळत नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. मग दादा आम्हाला कमी पर्सेंटाईल आहेत, मी लो किंवा व्हेरी लो कॅटेगरीमध्ये येतोय, माझी फीस भरायची तयारी. प्रत्येक वेगवेगळे डिफरंट टाईपचे पालक असतात. आता मिडल क्लास फॅमिलीमधून असेल तर नक्कीच मी समजू शकतो की नाही दादा मी पूर्ण फीस नाही भरू शकत, मला स्कॉलरशिपची गरज पडणार आहे, मी जास्तीत जास्त एक लाख रुपयापर्यंत भरू शकतो, जे काय माझी कॅटेगरीची फीस आहे मी ती भरू शकतो. तर तुम्ही नक्कीच काय विचार केला पाहिजे, मी मेरिटनेच जाणार, जे काय कॉलेज मिळेल ते घेऊया, बेस्ट कॉलेज घेऊया. लक्षात घ्या, कमी पर्सेंटाईल असेल ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाहीये, आपण मेकॅनिकल घेऊया, आपण इलेक्ट्रिकल घेऊया किंवा काहीतरी धडपड करून आपण याच्यामध्ये जाऊया. मग असे काही पालक आहेत की नाही दादा ठीक आहे, मी तुमच्या मुलासाठी कॉम्प्युटर सायन्सच आम्हाला हवं आहे आणि आम्हाला कॉम्प्युटर सायन्सच पाहिजे, तर आम्ही काय केलं पाहिजे? तर तुम्ही प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज जर बघत असाल तर माझं सजेशन काय असेल की जुन्या प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज बघा, चांगल्या प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज बघा. आता माझं सजेशन बेसिकली काय आहे लक्षात घ्या की काही प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज नवीन नवीन आलेले आहेत आणि ते काहीही ऑफर्स देत आहेत, ते मुलांना कॉल करतायत, सांगतायत की बाबा हे असं असं कॉलेज आहे, आमचं एवढ्या वर्षापासून कॉलेज आहे, इथे या, भेट द्या. मुलांनाही ते छान छान वाटतंय वाटतंय कॉम्प्युटर सायन्स मिळतंय, पण बाळांनो तिथे काहीही रेकॉर्ड नाहीये आणि ते खूप कमी पर्सेंटाईलला सुद्धा ऍडमिशन देत आहेत. मग आपण ऍडमिशन घेताना काय विचार केला पाहिजे की घ्या, मी म्हणत नाही की युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन घेऊ नका, आता मिळतच नसेल कॉम्प्युटर सायन्स आणि खूप इच्छा असेल कॉम्प्युटर सायन्स करायची तर काय करणार? आणि या युनिव्हर्सिटीची चांगली गोष्ट काय आहे की हे डोनेशन काही घेत नाहीत, फुल फीसमध्ये तुम्हाला ऍडमिशन देतात. मोस्ट ऑफ the universities काय आहे की त्यांच्या कॉलेजची फीस असते दोन लाख तीस हजार रुपये, तीन लाख रुपये, एक लाख ऐंशी हजार रुपये, डिपेंडिंग ऑन कॉलेज त्यांची त्या युनिव्हर्सिटीची फीज असते. तेवढी फीज तुम्हाला भरावी लागते. एखादी युनिव्हर्सिटी दहा पंधरा हजार तुम्हाला जास्तीत जास्त चार्ज करते, पण मोस्ट ऑफ the university काही चार्ज करत नाही आणि तुम्हाला तिथे कॉम्प्युटर सायन्स मिळतं. पण आता काय झालंय की खूप युनिव्हर्सिटीज झाल्यात, जसे एवढी कॉलेजेस आहेत, प्रत्येक कॉलेजची एक एक युनिव्हर्सिटी आहे. मग आपण कोणत्या युनिव्हर्सिटीमध्ये गेले पाहिजे याचा विचार करा. ती युनिव्हर्सिटी जर तुम्ही घेताय तर चांगली घ्या, जिथे ऍटलिस्ट मला माहिती आहे की या युनिव्हर्सिटी सगळ्याच नवीन आहेत, ठीक आहे, एम I T वगळता सगळ्याच युनिव्हर्सिटीज नवीन आहेत. मग जर सगळ्याच नवीन असतील तर मग तिथे प्लेसमेंट रेकॉर्डचं काही आता सध्या तरी काही होप्स नाही आहेत. पण मग असं तरी युनिव्हर्सिटी घ्या की भविष्यामध्ये तरी त्याच्यात होप्स असतील, भविष्यामध्ये आपण एक्सपेक्ट करू की चला या कॉलेजमध्ये मला प्लेसमेंट मिळेल किंवा ऍटलिस्ट तिथे कंपनीज येतील. मग ही शांत डोक्याने तुम्ही विचार केला पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी नीट समजून घेतल्या पाहिजेत. तुम्ही जेव्हा या युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन घेताय, तुम्ही हे समजू नका की तुम्ही इथे ऍडमिशन घेताय किंवा तुम्ही इथे ऍडमिशन घेताय. ह्या युनिव्हर्सिटीज पूर्णपणे वेगळ्या आहेत. पण हा, नक्कीच या युनिव्हर्सिटीजमध्ये सुद्धा काही चांगल्या युनिव्हर्सिटीज आहेत की जिथे तुम्ही जरी पैसे भरून ऍडमिशन घेत असाल, तिथे फुल फीज भरून घेत असाल तरी त्या वर्थ it आहेत किंवा त्या पुढे भविष्यामध्ये आपण एक्सपेक्ट करू शकतो की ते चांगलं आउटपुट देतील. सो या गोष्टी समजून घ्या. सो कॉलेजेसचे दोन प्रकार आहेत. एक कॉलेज जे कॅप राऊंड थ्रू मिळतं, जसं की आपण एक्झाम्पल पकडूया पीसीसीओई. ओके, हे कॉलेज कुठून मिळतं? तुम्हाला कॅप राऊंड थ्रूच घ्यावं लागतं. त्यांची सुद्धा स्वतःची एक युनिव्हर्सिटी आहे. ओके, पण पीसीसीओई काय आहे की जे मेन कॉलेज आहे ज्याचा नाईन्टी सेव्हन कट ऑफ असतो, जिथे मेरिटची मुलं येतात, गुड मुलं येतात, आपण म्हणूया good in the sense good percentile असणारी मुलं येतात, ते वालं ते कॉलेज आहे. त्यांची स्वतःची एक युनिव्हर्सिटी पण आहे, त्याला आपण म्हणूया प्रायव्हेट युनिव्हर्सिटी. मग तुम्ही जेव्हा या कॅपच्या कॉलेजमध्ये जाता तिथे मेरिट येतं, डोनेशन येतं, सगळ्या गोष्टी तिथे येतात, पण इथे मात्र वेगवेगळे ऑप्शन्स असतात. सो तुम्हाला जर यामध्ये अशी इच्छा असेल तुमची की बघा लक्षात घ्या, ज्यांना आम्ही पूर्णपणे गाईड करू तुम्हाला, तुम्हाला वाटतं येणाऱ्या काळामध्ये युट्यूब चॅनलवर मी प्रत्येक गोष्ट सांगणार आहे की मेरिटच्या मुलांनी काय केलं पाहिजे, नाही दादा आम्हाला मेरिटनेच जायचं तर काय केलं पाहिजे, की गुड पर्सेंटाईल मुलांनी काय केलं पाहिजे, थोडं कमी पर्सेंटाईलच्या मुलांनी काय केलं पाहिजे, कोणतं कॉलेज सिलेक्ट केलं पाहिजे, कोणती ब्रांच सिलेक्ट केली पाहिजे, यावर सगळे व्हिडिओ मी बनवणार आहे. प्लस जर तुम्हाला हे प्रायव्हेट युनिव्हर्सिटीचा कन्फ्युजन असेल, तुम्हाला प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमध्येही कळत नसेल तर तुम्ही आम्हाला कनेक्ट करा, आम्ही तुम्हाला गाईड करू की कोणत्या युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही घेतलं पाहिजे, कोणत्या युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही ऍडमिशन घेतलं पाहिजे. पण माझा आजच्या दिवशीप्रमाणे एक प्रांजळ सजेशन प्रत्येकाला असेल. माझ्याही काउन्सिलिंगमध्ये कित्येक मुलं एनरोल्ड आहेत, मी प्रत्येकाला सध्या हेच सांगतोय की एक कॅप राऊंड आपण ट्राय करूया. ठीक आहे, कित्येक मला पालकांनी सांगितलं दादा आम्हाला कमी पर्सेंटाईल आहे, आम्हाला एखाद्या प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमध्ये फुल फीस भरून ऍडमिशन घेऊन द्या, आम्हाला कॉम्प्युटर सायन्स करायची इच्छा आहे, नो प्रॉब्लेम. पण माझं ओपिनियन काय आहे, पर्सनल ओपिनियन आहे की बाबा एक काम करूया, आपण एक कॅप राऊंड खेळून बघूया, तुम्हाला कोणतं कॉलेज मिळतंय ते बघूया, आपण या कॅप राऊंडच्या प्रोसेस थ्रू जाऊया, एक कोणतं कॉलेज कोणती ब्रांच मिळतंय ते बघूया, आणि मग आपण एका कॅप राऊंड नंतर मग प्रायव्हेट युनिव्हर्सिटी असेल, डोनेशन असेल, जे काय असेल ते आपण नंतर ठरवूया. सो मी आज प्रत्येकाला काय सजेस्ट करेल, गडबड करू नका. एक तर तुम्ही क्लिअर डिसिजन घ्या, आमच्या कोणाकडून एक्सपर्ट एक ऍडवाइस घ्या की खरंच काय तुम्ही केलं पाहिजे आणि त्याच्यानंतर तुम्ही डिसिजन घ्या की बाबा नाही, आता मी प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमधून घेतलंच पाहिजे. असं होऊ शकतं की तुम्हाला प्रायव्हेट युनिव्हर्सिटी किंवा डोनेशन न देता इकडे मेरिटमध्ये मिळू शकतं, बरोबर आहे. सो तुम्ही पहिला कॅप राऊंड होऊ द्या आणि मग हे डिसिजन्स घ्या. जर तुम्हाला अजून सुद्धा काही डाऊट्स वाटत असतील या सगळ्यावर, तुम्ही आमच्या काउन्सिलिंगमध्ये एनरोल करा. आम्ही तुम्हाला पूर्णपणे गाईड करू की तुम्ही कोणत्या फेजमध्ये हे डिसिजन्स घेतले पाहिजेत आणि पूर्णपणे आम्ही तुम्हाला नक्कीच हेल्प करणार आहे. सो ज्यांना मेरिटने जायचं आहे त्याच्यासाठी सुद्धा आम्ही हेल्प करणार आहे आणि ज्यांना हे प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज असेल, डोनेशन, याही गोष्टीमध्ये काही डाऊट असतील तर आम्ही तुम्हाला त्याच्यामध्येही नक्की हेल्प करणार आहेतच. सो I hope हा व्हिडिओ तुम्हाला क्लिअर झाला असेल आणि इथून पुढे तुम्हाला कोणत्या कॉलेजचा कॉल आला तर तुम्ही त्यांना विचाराल की काय नेमकं कुठे ऍडमिशन देताय, काय करताय, तुमचं प्लेसमेंट स्टॅटिस्टिक्स काय आहे. आणि एक महत्वाचं लास्ट पॉईंट माझा मेन्शन करायचा राहिला, लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही या कॅपच्या कॉलेजमधून जात असता मोस्ट ऑफ the ही सगळी कॉलेजेस पुणे युनिव्हर्सिटीशी अफिलिएटेड असतात, त्याच्यामुळे डिग्री मिळताना ही पुणे युनिव्हर्सिटीची मिळत असते. आणि जेव्हा तुम्ही या युनिव्हर्सिटीजमध्ये जात असता ही डिग्री जी मिळणार आहे तुम्हाला ती त्या युनिव्हर्सिटीची मिळणार आहे. सो ही बेसिक पॉईंट कधीही डोक्यात ठेवा की पुणे युनिव्हर्सिटीची डिग्री ही कधीही सुपेरियर असणार आहे. जगाच्या पाठीवर जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तुम्हाला तुम्ही एखाद्या कोणत्या तरी कॉलेजची डिग्री घेऊन आलात आणि एकीकडे पुणे युनिव्हर्सिटीची डिग्री असेल, दोन मुलं असतील, तर पुणे युनिव्हर्सिटीच्या डिग्रीला नक्कीच तुम्हाला थोडंसं महत्व जास्त असणार आहे. सो हे सगळे पॉईंट्स विचार करायचे आणि मग प्रत्येकाच्या सिच्युएशन प्रमाणे आपण डिसिजन घ्यायचा. I hope हा व्हिडिओ आवडला असेल. याच्यानंतर कोणत्याही कॉलेजचा कॉल आला तर तुम्ही क्लिअरली विचारा की प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमध्ये देत आहे की कॉलेजमध्ये देत आहे. आणि कित्येक फसवे कॉल येतात, म्हणतात सीओईपी मध्ये करून देऊ, पीआयसीटी मध्ये करून देऊ, हे सगळं फसवं आहे. अशा कोणत्याही कॉलवर विश्वास ठेवायचा नाही. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. अजून कोणते टॉपिक्स तुम्हाला कन्फ्युजिंग आहेत किंवा जिथे तुम्हाला टेन्शन वाटतंय तेही मला कळवा. मी येणाऱ्या काळामध्ये नक्कीच तुमच्यासाठी सगळ्या टॉपिक्सवर व्हिडिओ बनवणार आहे.